नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा तालीम संघाची सभा संपन्न झाली. सदर सभेत सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी माननीय नामदेवरावजी मोहिते बापू यांनी जत तालुका तालीम संघाचे कार्याध्यक्ष युवा नेते माननीय अवधूत श्रीनिवास भोसले साहेब यांची सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. सदर निवडीप्रसंगी तालीम संघाचे सरचिटणीस माननीय प्राध्यापक प्रतापराव शिंदे सर, तांत्रिक सचिव माननीय पैलवान हनुमंतराव जाधवांना, उपाध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संपतराव जाधव, माननीय पैलवान विलास आबा शिंदे, माननीय पैलवान राजेंद्र तात्या शिंदे, माननीय पैलवान रमेश कोळेकर पुजारी, पैलवान राजाराम पवार, पैलवान विनायक दादा पाटील, कुस्ती निवेदक पैलवान कृष्णा शेंडगे सर, वस्ताद शिवाजीराव जाधव, वस्ताद पैलवान सुनील मोहिते, माननीय पैलवान दत्तात्रय आंधळकर सर, तालीम संघाचे पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत माननीय अवधूत भोसले साहेबांची निवड करण्यात आली आहे. जत तालुक्यातील कुस्ती जिवंत ठेवण्यामध्ये माननीय अवधूत भोसले साहेब यांचं मोठं योगदान आहे. माननीय अवधूत भोसले साहेब यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुका तालीम संघ.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.